शेतकऱ्यांचा माल मुंबई मार्केट.
आणि चिखलगाव हे माझं सासर आहे, पण मी ज्ञानसंवर्धिनी शाळेमध्ये बालवाडी विभागाला शिक्षिका म्हणून काम करते. तर आम्ही खूप म्हणजे ह्या सावित्रीबाईंच्या गोष्टी मी बालपणी पुस्तकात ऐकल्या होत्या, पण प्रत्यक्ष आज चित्रपटातून पाहायला मिळाल्या. सावित्रीबाईंचं पहिल्यापासूनच मला बालपण सांगायला खूप आवडतं, कारण माझी गोष्ट हा विषय आवडीचा आहे. त्यामुळं मी कोणतंही म्हणजे शाळेत सांगताना सावित्रीबाईंच्या खूप लहानपणीच्या गोष्टी सांगितलेल्या, पण आज मला प्रत्यक्ष पाहायला मिळालं. मी कांबळे सरांचं व त्या टीमचं आभार मानते व अभिनंदन पण करते की आज बऱ्याच महिला म्हणजे थिएटरमध्ये जायचं म्हटलं की घरच्यांची परवानगी नसते किंवा त्यांना आज तुम्ही हे उपलब्ध करून दिलं आणि त्यांनी हा चित्रपट अगदी आवडीने बघितला. त्यातल्या त्यात लहान मुलांना कळत नसतानाही त्यांनी आज तीन तास बसून त्यांच्या पालकांना सहकार्य केलंय. आणि आज आजी पण इथं बऱ्याच आहेत आणि त्यांना पण एवढा आनंद झाला की आज आम्हाला ह्या म्हणजे सावित्रीबाई फुलेंच्या गोष्टी बऱ्याच माहीत होत्या, पण आज प्रत्यक्ष पाहायला मिळाल्या. प्रत्यक्ष पाहिल्यावरली कुठली गोष्ट माणसांच्या चांगली लक्षात राहते. त्यामुळे आजचा जो चित्रपट आहे तो प्रत्यक्ष पाहायला मिळाल्यामुळे मी सर्वांना धन्यवाद देते व आभारही मानते.
वेगळे विशेष म्हणजे मी माझ्या सावित्रीबाई फुलेंच्या घरापासून माझ्या सासऱ्यांची चौथी पिढी आहे आणि माझं नशीब असं आहे की मी त्या घरातील सून आहे.
आणि ह्या म्हणजे सावित्रीबाई फुलेंच्या विषयी ऐकायचं बोलायचं म्हटलं तर आम्ही नायगावमध्ये असल्यामुळं नेहमी व्याख्यानमाला वगैरे असतात, आम्ही नेहमी त्या कार्यक्रमात असतो. हे बऱ्यापैकी आम्हाला माहिती असतं की आमच्या मुलांना माहिती पाहिजे नायगावमधल्या मुलांना. पण आम्हाला अशी खंत होती की फक्त नायगावमध्ये मर्यादित न राहता बाहेर पण असं सगळ्यांना सावित्रीबाई फुले नक्की काय आहे आणि त्यांनी काय कार्य केले आणि महात्मा फुले काय कार्य केले हे सर्वांच्यापर्यंत पोहोचावं ही आमची खंत होती. पण ह्या सत्यशोधक पिक्चरमुळे सगळ्यांना सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले त्यांनी नक्की काय केलं आणि कसं केलं, किती त्यांना त्रास भोगावा लागला हे सर्वांना समजते. त्याबद्दल पिक्चरचे निर्माते आणि आपले आयोजक आणि आपल्या सरकारने ज्यांनी ज्यांनी स्पॉन्सरशिप दिली त्यांचे मी मनापासून आभार मानते. आणि मी पण एक स्पॉन्सरशिप देते गुरुवारसाठी, त्यासाठी सर्व महिलांनी त्याचा लाभ घ्यावा ही विनंती करते.
नंतर कोण डबल डबल बोलणार?
आम्हाला परवा दिवशी मेसेज मिळाला की महिलांसाठी सत्यशोधक समाजा पिक्चरची सोय केलेली आहे इथं सरांनी, कांबळे सरांनी.
नंतर डबल कोण बोलणार नाही.
त्याच्यानंतर मी महिलांना मेसेज दिला, पण गावाकडच्या महिलांचं असं असतं की नको, आमची शेतातली काम आहेत, आमका आमचं असं आहे, आमचं तसं आहे. पण थोड्याफार प्रमाणात होईना मी महिलांना घेऊन आले. त्यांनी जे काम केले, महात्मा ज्योतिबा फुलेंनी, सावित्रीबाईंनी जे काम केले समाज समाज सुधारण्यासाठी, तेच थोडक्यात कांबळे सर पण करतायत आत्ताच्या युगात, असं माझं म्हणणं आहे. त्यासाठी महिलांनी भरपूर प्रोत्साहन करावं अशी मी महिलांना विनंती करते. त्यात थोडं त्यांच्या सर्व टीमचे आणि त्यांचे आभार. आम्ही उशीर आलो, त्यात आमची चूक आहे, पण हा सर्वांना त्यांनी त्यांच्या सोयीप्रमाणे का होईना पण व्यवस्था केली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. आणि सर्वांनी त्यांना असं प्रोत्साहन करावं, सर्वांनी घरातून बाहेर पडावं. गावाकडे अजूनही चूल आणि मूल एवढंच महिला बघतायत, त्या त्या बंधनात न अडकता महिलांनी बाहेर पडावं यासाठी सगळे सगळे समाजसुधारक आहेत समाजात, पण त्याचं बाहेर पडल्याशिवाय कुणी शोध लावू शकत नाही. त्या अशा समाजसुधारकांना महिलांनी घरातून बाहेर पडून प्रोत्साहन करावे अशी मी सर्व महिलांना विनंती करते. धन्यवाद.
हा जो सत्यशोधक सिनेमा आहे, जे महापुरुष आहेत, खरं तर महापुरुषांचाच फक्त इतिहास लिहिला जातो. सावित्रीबाई फुले, महात्मा फुलेंनी जे समाजासाठी कार्य केलेलं आहे, आज दोन शब्दामध्ये आपण ते अजिबात मांडू शकत नाही. कारण त्यांनी ओरिजिनल शेण मातीचे गोळे त्यांनी अंगावर स्वतः झेललेले आहेत आणि त्यांनी जो त्याग केलेला आहे त्या त्यागामुळे आज आपण महिलांना पाहतो की सर्व महिला सक्षमपणे या समाजामध्ये चांगल्या पद्धतीनं शिक्षण घेत आहेत. आणि आमचा उद्देश एवढाच होता, खरं तर एक छोटासा प्रयत्न आहे आमचा की महिलांनी, कारण ज्या सावित्रीबाईंचा जन्म हा आपल्या नायगावमध्ये झालेला आहे, नायगावला फार मोठी पार्श्वभूमी आहे आणि नायगावमध्ये जन्म झालेल्या या लेकीचा तिनं जो परित्याग केला समाजासाठी, सर्वसामान्य महिलांसाठी जो त्याग केला, त्यातून या महिलांची जडणघडण झालेली आहे आणि त्यांचा आदर्श घ्यावा, त्यांनी केलेलं कार्य आपणा सम सर्वांसमोर पोचावं म्हणून आज शिवसेनेचे पक्षप्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या जयंतीनिमित्त गेले दोन दिवस या सिनेमाचं आपण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी माननीय सिद्धिविनायक हॉस्पिटलचे डॉक्टर सावंत साहेब सुद्धा आलेले आहेत, त्याचबरोबर संजीवन हॉस्पिटलचे डॉक्टर बामणे सर आलेले आहेत. आणि मी या ठिकाणी आवर्जून नमूद करू इच्छितो की मित्रांनो, आर्थिक मदत करणं फार सोपं असतं. मी या ठिकाणी आवर्जून या कार्यक्रमाचं ज्यांनी नियोजन केलं, खरं तर महिलांना एकत्रित बोलवणं, त्यांनाच व्यवस्थित नियोजन करणं, यासाठी मी प्रथमतः तांबे मॅडम की त्यांचं मी अतिशय या ठिकाणी जाहीरपणे आभार मानतो की त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व महिलांना एकत्रित केलं. त्याचबरोबर आमच्या देशमाने मॅडम आहेत, त्यांनी सुद्धा महिलांना या ठिकाणी आणण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. मी आवर्जून सांगेन की या थिएटरची डॉक्टर साहेब कॅपॅसिटी कॅपॅसिटीपेक्षा मला वाटतं आज जवळजवळ पस्तीस महिला जास्त आल्या, शेडगेवाडीचे सरपंच आल्या आणि खऱ्या अर्थानं सावित्रीबाईंचा इतिहास, सावित्रीबाईंचं कार्य आता महिलांनी आत्मसात करायला सुरुवात केलेली आहे. या या चित्रपटामध्ये याचं आयोजन करत असताना सत्यशोधकचे आमचे किरण माने असतील, किरण मोरे किरण मोरे आहेत, त्याचबरोबर वरपे साहेब आहेत, गणेश जाधव आहेत, वाघमारे साहेब आहेत, नामदेवजी कांबळे आहेत. मी सर्वांची नावं घेत नाही, पण आपण सर्वांनी एक चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सहकार्य केलं. मी पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो आणि अशाच पद्धतीने सावित्रीबाईंचा इतिहास आपण सर्वांपर्यंत पोहोचावा. आमच्या शिवसेना नेत्यासुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिल्यात, तर मी सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि मी या कार्यक्रमाचे आजचे प्रमुख जे उपस्थिती आहे ते सन्माननीय डॉक्टर सावंत साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त.
सत्यशोधक सिनेमा पाहण्यासाठी आपल्या भागातील अतिशय मोठ्या संख्येनं या महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं म्हटलं तर हा सिनेमा हा एक संघर्षाचा जीवनपट आहे आणि पुरुषांचा संघर्ष हा आपण अनेकदा पाहत असतो, पण या ठिकाणी प्रामुख्यानं या महिलांनी आवर्जून जी गोष्ट या ठिकाणी अनुभवली असणार आहे त्या म्हणजे या सिनेमामध्ये महात्मा ज्योतिराव फुलेंच्या खांद्याला खांदा लावून संघर्ष जो सावित्रीबाई फुलेंनी केला, हा संघर्ष निश्चितपणे आज या महिलांच्यासाठी एक प्रेरणा ठरेल असं या ठिकाणी मला वाटतं. कारण त्या काळामध्ये ज्या मनुवादी समाजव्यवस्था होती त्या समाजव्यवस्थेच्या विरुद्ध कुठल्याही प्रकारे न डगमगता सर्व विरोधक विरोधकांना पुरून उरल्या आणि त्यांच्या विचारांना ठाम राहून महिलांच्यासाठी त्यांनी जो लढा उभा केला त्या लढ्याचं निश्चितपणे प्रेरणा आज या ठिकाणी आलेल्या सर्व महिला या ठिकाणी घेतील अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. आणि त्या काळामध्ये जो या फुले दाम्पत्याने जो संघर्ष केला तो निश्चितपणे आजच्या समाजाला हा दिशादर्शक आहे. आणि आज या ठिकाणी आजचा दिवस प्रभू रामचंद्रांचा देशामध्ये जयघोष होत असताना निश्चितपणे सर्वच आज देशवासियांना लवकरच रामराज्यही येईल अशी आपण या ठिकाणी अपेक्षा करूयात. आणि ह्या रामराज्य स्थापन करण्यामध्ये महिलांचा वाटा निश्चितपणे मोठा असेल, कारण रामराज्यामध्ये जो पुन्हा एकदा आपल्याला पाहायचा असेल तर या ठिकाणी ज्या महिला आहेत यांनी या सिनेमातून प्रेरणा घेऊन पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून त्यांचंही काम हे उठावदार या ठिकाणी होईल असं मला वाटतं. आणि हा देश घडवण्यामध्ये पुरुषांचा जितका वाटा आहे तेवढाच वाटा हा महिलांचा आहे. आणि म्हणून ह्या सिनेमा या सिनेमाला या ठिकाणी आपण या महिला वर्गाला आपण घेऊन आलात त्याबद्दल आदरणीय उद्धव साहेबांच्या शिवसेनेचं काम करणारे आमचे धडाडीचे सहकारी रामदासजी कांबळे यांचंही मी या ठिकाणी खरं तर कौतुकच करेन की आपण हा उपक्रम घेतला आणि त्यामुळं आपण ऐकलं की दहा बारा वर्षानंतर सिनेमागृहामध्ये या ठिकाणी महिला या सिनेमा पाहण्यासाठी आल्या, तर त्यामुळं आपलं पुन्हा एकदा अभिनंदन करतो, आपल्या टीमचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी हे मनोगत व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.